हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Choudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आज गेली होती नवीन शेतकरी शेतात ज्वारी मोडायला. आज दिवसभर रानातच होते. <coughs> शेतातून आले तर बघा कसा कालवा उठलाय दुधासाठी. आणि तो पण डाकू दिवसभर भेटला नव्हता. तर आता उड्या मारून मारून त्यांनी माझे हाल बेहाल केले. आणि मी आणले बघा काय शेतामधून, लवरची अंडीत लवरची लवर काय म्हणतात त्या पक्षाचं नाव नाही माहिती, आमच्या गावाकडे त्याला लवर म्हणतात. तर ही मी अंडी गोळा करून आणलेत, 4 भेटलेत. एक सेल्फी घेते अंड्यासोबत. 4 अंडी भेटलेत. चौधरी साहेब घेऊन देत नव्हते, बोलायचे कशाला घेते. मी म्हणलं तुम्हाला फ्राय करून देते आमलेट ह्याचं, <laughs> तर नको बोलले. <laughs> कसे मुंडे हलवतात. नको बोलले. मग मी म्हणलं जाऊ दे, माझं शेरू खाईल. शेरू ही घे, तुला खाऊ आणलाय. आला आला बरं का. शेरूसाठी मी खाऊ आणलंय. शेरूला देते अंडी खायला. हे बघ, घरी कोंबड्यांचे अंडे असतात पण कधी तोंड नाही बरं का लावत. हा पहिलं पहिलं खायचा नवीन नवीन, पण आता नाही खात. हे बघ काय आहे शेरू, हे बघ, ही फुटले माझ्याकडनं हातातून पडलेलं. नाही खायचं तुला, तुला खायचंच कळना ती कसं खात्यात ती. <laughs> बघा आमचा शेरू किती इमानदार आहे. शेरूला अंडी फोडून खायची कळत नाहीत. अरे फोडलं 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 फोडलं. लांब घेऊन चालला.
म्हणजे लिंबू लिंबू नाही ती.
काय
तसं तिथं झाड आहे का ती झाड आहे ती.
कसलं हे? मग मल ती नाही, ती जास्वंद म्हणताय का तुम्ही? जास्वंद नाही, जास्वंद लावली तरच येणार. तर आमच्या इथं आलेले बघा हे झाड. तर मी म्हणते चौधरी साहेबांना हे लिंबोनीचं रोप आहे ना. लिंबोनी नाही, ही लिंबोनी असते तर आतापर्यंत त्याला काटा आलं असतं, आहे का नाही?
पानं गोल असते.
हा, हे वेगळंच काहीतरी गवत आले कसलं तरी. आणि मी फसली, मला वाटलं लिंबोनीच आहे. सकाळी जेवलेली आहे कधी तरी आता मला ढेकर आली. पाणी पिलं की मला ढेकर येते. तर आता झाली शेतातून आणि आता हातपाय तोंड धुते, चहा बनवून पिते. आणि जसं की नेहमी मी सांगते, आमच्याकडं आता पण संध्याकाळच्या वेळेला लाईट नाही आहे. आता कसं होईल स्वयंपाक, कधी होईल काय माहीत नाही मला. तर चला भेटूया. सकाळपासून आज भेटलीच नव्हती. आणि आता मला रोज रोज व्हिडिओ तुमच्याकडं मला आता रोज रोज व्हिडिओ <laughs> सोडायची सवय झाली ना यूट्यूबवर अपलोड करायची, तर मला पण काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं होतं. 2 मिनिटाच्या का होईना गप्पा माराव्यात असं मला वाटायला लागले आता तुमच्यासोबत. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. माझ्या मनीला जाम भूक लागली, तिला आता पहिलं खायला देते, दूध प्यायला देते. ओ ग मनुडा. आणि माझ्या ह्याच्याकडे पण गेली नाही मी, कॅटू स्नोवीकडे पण गेली नाही मी. शेतातून आली अशी इथंच बसली. म्हणजे मनुडाला भूक लागली, म्हणजे पिल्लूला भूक लागली. तुला दूध दिलं नाही दिवसभर, मी दिवसभर घरी नव्हती. देते दूध आता, देते मी तुला दूध. तू कुठं गेलेली? मी घरीच होती, तुला दिसली नाही मी. मी फसवून गेलेली, मी तुला फसवून गेलेली. चला दूध प्यायला चला. ह्याला बघा कसं तरी होतं लगेच मनीला घेतलं की. अंडी खाण्यात व्यस्त झालाय. एवढी एवढीशी नक नक अंडी आणि त्यालाच केवढी नाटकं करून खातोय तो. कधी कोंबड्यांची अंडी अशी कुठं पण कोंबड्या अंडी घालतात, पण तो कधी उचलून खात नाही अंडी कोंबड्यांची. किती लांब घेऊन गेलाय बघा की खायला तो का बाथरूमच्या पलीकडं. किती सभ्य आहे माझा शेरू. दोघं पण आलोय शेतातून. चौधरी साहेब गुरं बांधतायत पाणी पाजून. मी आता धुते हातपाय तोंड. भांडी झाकून ठेवून गेलेली सकाळी, भांडी घासत बसली नाही. लाईट आली की हो, आपली लाईट नाही लागली मग.
आता बंद झाली.
हे आमच्या लाईटीला काय थंडी वाजून येते काय माहिती. आणि पिपरीचा पाला बघा कसं झडलंय. काल कसं झाडू मारलेलं मी सगळीकडं, सकाळी <coughs> परत झाडू मारलेला काल रात्री मारून बघा परत पाला पाचोळा कसा पडलाय. पानगळतीचा ऋतू चालू आहे. चैत्र चैत्र महिन्यापर्यंत आहे ना, चैत्र नाही आताच ही रंगपंचमी झाली ना तिथून पुढं मग पालवी फुटायला सुरुवात होते. रंगपंचमी, आपली रंगपंचमी, होळी नाही म्हणत मी, रंगपंचमी. रंगपंचमीला वसंत पंचमी म्हणतात आणि तिथून आहे ना पालवी फुटायला सुरू होते. तर त्याच्या आधी ह्या लिंबाच्या झाडाला ना असं बघा किती छान मोहर आलाय. लिंबाच्या झाडाला लवकर पालवी फुटते बरं का. जब से तुमसे मिली कहानी लोग कहते हैं. शेळ्या चालल्या घरी, किती शिस्तीत चालतात शेळ्या. यांच्या जागेवर गाया असत्या तर आतापर्यंत उधळल्या असत्या कुठं कुठं.
म्हणा बाई, तुला दूध देत नाही मी, नाही देत तुला दूध. <laughs> चल देते. हातपाय तोंड धुवायला गेलेली तोपर्यंत तिथं बसली बरं का दुधासाठी. नाही देत दूध, जा जा, परत माघारी येईल. <laughs> हा म्याव. चला दूध देते मनीला माझ्या. लाईट आली पण आमचीच नाही लाईट आता. येतील, काय घोटाळा झालाय बघून चौधरी साहेब. तोपर्यंत मनीला दूध देते आणि चहा ठेवते. अवघ म्हणा देते का बरोडे, मी तुझा डब्बा शोधते दुधाचा. दुधाचा डब्बा कुठे गेला मनीच्या? मनीच्या दुधाचा डब्बा कुठे गेला बरं? अण्णांनी खिचडी खाऊन कढई अशीच ठेवली इथं. अण्णांचा आहे उपवास, जाऊ दे तुला प्लेटमध्ये दुसऱ्या दूध देते, तुझा डब्बा काही भेटत नाही मला. वो ग मनुड्या, वाटीत देते तुला वाटीत, सरक पायात येऊ नको. हा ए आई शपथ, फुटली असती की माझी गॅसची टाकी. म्हशे म्हशे. पी. लगेच दूध गरम करत ठेवते आणि चहा बनवून घेते. अरे वा लाईट आली की, अरे वा लाईट आली की. अच्छा चौधरी साहेब गेले चालू करायला बाहेर खाली तिकडं. तरी मी म्हणलं मनाने कशी काय आली. बघायचं का चौधरी साहेब कुठं गेलेत लाईट चालू करायला. ते बघा शेरू दिसतो का, शेरू पाठीमागं चालतोय, ते आमचे चौधरी साहेब आहेत. या घराचा तर अजून टाळाच उघडला नाही. तुम्ही म्हणत असाल काय ही बकवास व्हिडिओ बनवते, काय हिचं चाललंय, पण शेतातलं काम चालू आहे ना तोपर्यंत घरातल्या कामांकडं हे असंच दुर्लक्ष राहणार. शेतातलं काम झालं ना एकदा, शेतातली कामं चालू असतात ना त्या टायमाला असंच कामांचं घरातल्या उचलफेक उचलफेक करायला लागतं. मग तुम्ही परत विचारणार अरे ताई तुमचे ब्लॉग नाही आले, काय भानगड झाली. तर आता मी चालले दुकानाला.
चहा पावडर संपली, तर चहा पावडर घेऊन येऊया. <laughs> मला चहा प्यायचा आहे आणि चहापत्ती संपलेली, तर दुकानात जाऊया. विचार चाललाय एक बिस्किट वगैरे घेऊन यावं. अरे स्नोवी कॅटोडीला पण बिस्किट लागणारच आहे की, हां बिस्किट आणायलाच लागेल. तर चला आपण दुकानात जाऊया. दुकानदारीन चालली बघा दुकान उघडायला. <laughs> हिला काय एवढी लाज वाटते व्हिडिओची काय माहित नाही बाबा. किती लाव दुकानदारीन बाई? मग आम्ही किती दिलेत ते? मग 2 बिस्किटचे पुढे द्या तेवढे आता.
बिस्किट नाही हो.
हाई बिस्किट नाही वे,
अहो गेल्या गावाला आता.
कोणतंच बिस्किट नाही.
आता होतं ते बी कुणी नेलं बाया, तेजसनी नेलं.
अरे देवा, माझं जाऊ दे तिकडं, पण ती सशांना बिस्किट आणायला लावावं लागेल ते 10 रुपये परत
अहो ही म्हणलं माझीच होत होतं, म्हणलं सांगा काय जायचं तिकडच्या दुकानात आणून ठेवलेलं आहे. म्हणलं का मला माहिती आहे वय.
त्यांना पाठवावं लागेल फटेवर तरी बिस्किट आणायला. अगं सशांना बिस्किटच नाही,
आणि सध्याचं डोळं लाल कसं काय आहे का हो?
लालच असते सशाच डोळं.
होय, मी बघितलंच नव्हतं.
हा तू कुठं बघितलं व्हिडिओ मध्ये काय?
हा, इंस्टावर.
हा रील टाकली काल, पहिल्यांदाच रील टाकली त्यांच्या बरोबर मी.
लाल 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 दिसतात त्या पांढऱ्यात लाल लाल लाल.
सशाचे डोळेच लाल असतात.
होय, लहान किती रुपयाला आणलं ग?
अरे संध्या दीदीच्या मैत्रिणीने दिलेत, विकत कुठले आणलेत तेव्हा तिने दिलेत सांभाळायला. कोंबडे सुद्धा कलिंगड खातेत आमच्याकडे गावाला. इथं शहरात माणसाला मिळाना.
तुमच्यावाली का?
काय म्हणताय?
तुमच्यावाली.
आमच्यावाली नाही, तुमच्यावालीच आहे, पण मी म्हणते म्हणा कोंबड्या सुद्धा गावाला कलिंगड खात्यात, शहरात माणसाला मिळाना. चहा ठेवलाय उकळायला, तोपर्यंत आता कोरभर भाकर आणि शेवग्या शेंग खाऊन घेते. काय झालंय, चहा झाला की सगळी भांडी जमा करून घासायला, म्हणून मी भाजीचा टोप रिकामा करत होती, तर शिल्लक राहिलेली सगळी भाजी वतून घेतली. आणि मी आत्ता माझ्या ताटात बघते की माझ्या ताटात किती साऱ्या शेवग्या शेंग आहेत. शेवग्या शेंग फक्त मलाच आवडती. अण्णांचा तो उपवास होता, चौधरी साहेबांनी उगा एक दोन नावाला खाल्ले असतील शेंगा, मी काय दुपारी जेवली नाही. तर किती शेवग्या शेंगा आहेत बघा ताटात माझ्या. <laughs> जेवढी भाजी राहिली तेवढी सगळी वतून घेतलेली. आणि हो, संध्याकाळी आता स्वयंपाक फक्त चौधरी साहेबांपुरताच करायचे, कारण सकाळच्या ऑलरेडी 2 भाकरीत. अण्णा गेले त्यांच्या मामांच्या घरी, दुपारी गेलेत आता. आणि मग उपवास सोडल्याशिवाय येत नसतात आता अण्णा. मग आम्ही दोघंच आहेत. दोघांमध्ये पण मला सकाळच्या दोन भाकरी तर चौधरी साहेबांपुरत्या दोन भाकरी करायच्या आणि काहीतरी सुकीची भाजी. त्यांना पातळ भाज्या जास्त आवडत नाहीत, मग काहीतरी सुकीची भाजी करायची आणि खळ्यावर जाणार आहेत ते आज जेवायला. तर आमच्याकडं खळं उपाशी ठेवायचं नसतं म्हणतात. मग खळ्यावर जेवायला कोणतरी जातं किंवा जेवायला जरी नाही गेलं तरी मग खळ्यावर कोरभर भाकरीचा तुकडा आणि पाणी का होईना ठेवायला लागतं, कारण म्हणतात खळ्यावर लक्ष्मी येऊन बसलेली असते, मग उपाशी राहू नये लक्ष्मी म्हणून ते खळ्यावर नेऊन ठेवायला लागतं जेवण. तर चौधरी साहेब म्हणले मी जाईल खळ्यावर, इथंच तर जवळ केले कॅनेलच्या बाजूला खळं, म्हणले मी खळ्यावरच झोपायला जाईल आणि जेवण पण तिकडंच करेल. त्यांना भरपूर आवडतं असं शेतामध्ये जेवायला, मग तिकडंच जातो बोलले ते. तर चला लय गप्पा झाल्या, मी आता ही खाऊन घेते, माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागले. मी दुपारी जेवली नव्हती, मी शेतात भाकर नव्हती नेली, कारण चौधरी साहेब बोलले मी दुपारी गुरांना वैरण करायला घरी येईल. मग मी म्हणलं कुठे एकटीची भाकर घेऊन जात बसू, एकटी कुठं खात बसणार ना, म्हणून मी नेली नव्हती. मग आता भाजी थोडीशी राहिलेली बघून म्हणलं चला खाऊन घेते. या टायमाला खरं तर जेवत नाही बरं का मी, म्हणजे जेवायचंच नसतं कोणीच, पण अजून आहे वेळ, उजेड आहे बाहेर. आणि हा आहे आमच्या आहोंसोबतचा संध्याकाळचा चहा. आहो वगैरे काय म्हणत नाही मी, <laughs> माझी पहिलेच दाजी, तरी पण दाजी कधी म्हणत नाही. होय वो चौधरी साहेब, हेच असतं माझं. चहा प्यायला या तरी म्हणा.
चहाच कमी तर काय म्हणतो
हा, जसं काय मोबाईल, जसं काय बघणार आहे मोबाईलवरनं तुमच्या चहाकडेच येतील बरोबर. चहा कमी.
चहाच कमी.
हा, चला तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. अजून ठेवू का एक पातेलं भरून दूध आणू का त्यात?
दूध का आणलं तुला माहिती आहे ना, चहा कमी लागतो, मला दूध लागतं, मग चहाच नाही लागत.
अहो ती पेला भरला होता म्हणून तसंच दिला.
कमी करायचं दूध आणायला.
चला तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या चहा प्यायला, पेला भरून चहा घेतलाय बरं का, तरी पण म्हणते चहा कमी. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र. हे बनवलंय चौधरी साहेबांसाठी सुंदर असं ऑमलेट. तीनच भाकरी केल्या आणि हे बिस्किट घेऊन आले जाऊन फट्यावरनं. आणि ऑमलेट बनवल्यामुळं खळ्यावर जेवायला जाणार नाहीत, कारण एवढ्या लांब कसं बशात घेऊन जायचं ना, म्हणून मग घरीच खातील. खळ्यावर कोरभर भाकर ठेवून येते जाऊन. मी स्नोवी आणि कॅटूसाठी बिस्किट ठेवलेत, टोमॅटो ठेवलेत, काकडी आणि कोबीचा पाला. कोथिंबीर सगळ्याच्या शेवटी ठेवणार आहे, कारण त्यांना कोथिंबीर खूप आवडते आणि ते कोथिंबीरच फक्त खातात, दुसऱ्या भाजीला कशाला तोंड लावत नाहीत. आणि भाजीवाला येतो ना आमच्याकडं, तर तो भाजीवाला बोलतो की अहो काकडी पण खातात, टोमॅटो पण खातात आणि कोबीचा पाला किंवा फ्लावरचा पाला तर ते खातात आवडीने, पण हे काकडी आणि टोमॅटो पण चांगलं पण आहे म्हणतो त्याच्यासाठी.
थोडं थंड वाटतं पोटात त्यांच्या. पण मी बघते तर ते खातच नाहीत. आता आपण बघूया मी काय काय ठेवलं इथं, तुम्हाला तर दाखवले. त्यांना काय आवडते आणि काय खाते ते बघूया आपण. मी त्यांना घेऊन येते पहिली. दिवसभर आज कोंडून ठेवले त्यांना, मी शेतात गेलेली ना, तर कोंडून म्हणजे जाळीत ठेवले दिवसभर, कारण मी दिवसभर घरी नसणार तर कुठलं कुत्रं बित्रं आलं तर घेऊन जाईल ना त्यांना, म्हणून मग मी त्यांना जाळीत टाकून गेलेली. आता घरात रात्रभर रिकामं सोडते, म्हणजे रात्रभर मनसोक्त खेळतील. तर इकडं अंधार आहे. आणलं बघा यांना, आता बघते घरात सोडून काय खाताय ते बघूया आपण आता यांना. आता खेळा रात्रभर बिनधास्त. तसं त्यांना जाळीत पण खायला टाकून गेली होती. पहिली कडी लावून घेते, दरवाजा बंद करून घेते, नाहीतर बाहेर पळाले ना की फिरतायत भरपूर. थांबा जरा, मी लगेच येणार आहे बाहेर. बघा, मला वाटलंच होतं ही बिस्किटच खायला जाणार म्हणून. काकडी फाकडी तिकडे गेली खड्ड्यात, आम्हाला आवडतच नाही. डाळ भात आवडतो, चपाती आवडते, बिस्किट आवडते, कोथिंबीर आवडते, फ्लावरची पानं. तर खेळा आता रात्रभर घरात फिरा पण आणि खेळा पण.